बीडमधील आष्टी कार्यक्रमात मुख्यमंत्री फडणवीसांनी शेतकऱ्यांसाठी मोठी घोषणा केली आहे. मराठवाड्यातला दुष्काळ आता भूतकाळ होणार असून शेतकऱ्यांच्या बांधापर्यंत पाणी जाईल असल्याचं फडणवीसांनी सांगितलं.
शिंपोरा ते कुंटेफळ पाईपलाईन कामाची पाहणी तसंच बोगदा कामाचा शुभारंभ पाहिजेत.
तसंच शेतकऱ्यांना 12 महिने वीज मिळणार असल्याचंही फडणवीस यांनी म्हटलेलं आहे.
हे मोठ्या प्रमाणात पाणी आपण आणणार आहोत. मला विश्वास आहे की या भागाचा दुष्काळ हा आता भूतकाळ होणार आहे आणि ज्या गतीनं काम चाललेलं आहे त्या गतीनं लवकरच आपल्याला हे पाहायला मिळेल की संपूर्ण परिसर हा बागायती झालेला असेल. वीज पुरवठा करण्याकरता स्वतंत्र कंपनी तयार केली आणि या कंपनीच्या अंतर्गत आम्ही 16,000 मेगावॅटचे फीडर जे आहेत याचं सोलरायझेशन करतोय. आपल्या राज्यामध्ये शेतकऱ्यांना एकूण 16,000 मेगावॅट वीज द्यावी लागते, ती सगळी वीज आता सोलरच्या माध्यमातून येणार आहे. 2026च्या डिसेंबरपर्यंत किंवा फार झाला तर मार्च 27 पर्यंत हे सगळे प्रकल्प पूर्ण होतील आणि त्यानंतर आमच्या शेतकऱ्यांना आम्ही 12ही महिने दिवसाची वीज ही त्या ठिकाणी देऊ. आणि सगळ्यात महत्त्वाचं आहे, आपण तर मोफत वीज दिलेलीच आहे, मोफत वीज आपण शेतकऱ्यांना द्यायचा निर्णयच घेतलेला आहे, पण आता हे झाल्यामुळे राज्यावरचा बोजा देखील कमी होणार आहे.
बीडमधील Santosh Deshmukh हत्येसारख्या घटना खपवून घेणार नाही, दोषींवर कठोर कारवाई होणार अशा शब्दात मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी बीडमधील आष्टीत आपली भूमिका ठामपणे मांडली आहे. Santosh Deshmukh हत्या प्रकरणी मुख्यमंत्र्यांनी कणखर भूमिका घेतली, ती सर्वांना आवडल्याचं भाजप आमदार Suresh Dhas यांनी यावेळी म्हटलंय. तर काही राजकारण्यांनी गुन्हेगारांना पाठिंबा दिल्यामुळे बीड जिल्ह्याची प्रतिमा मलिन झाल्याची टीका धस यांनी यावेळी केली आहे.
अतिशय दुर्दैवी घटना झाली स्वर्गीय Santosh Deshmukh यांच्या अतिशय निघृण खुनाची. मी त्यांनाही सांगतो आणि आपल्यालाही सांगतो की अशा घटना कुठल्याही परिस्थितीत खपवून घेतल्या जाणार नाहीत आणि कोणीही असो प्रत्येकावर या ठिकाणी कारवाई होईल हा विश्वास मी तुम्हाला देतो.
काही ठराविक राजकारण्यांनी गुन्हेगारी वृत्तीला पाठिंबा दिल्यानं जिल्ह्याची प्रतिमा मलिन झाली होती. परंतु साहेब, आपण संतोष देशमुखच्या प्रकरणात जी कणखर भूमिका घेतली, मला सगळ्या जणांना विनंती आहे, जे मुख्यमंत्र्यांनी संतोष देशमुखाच्या खून प्रकरणात कणखर भूमिका घेतली ती जेवढ्यांना आवडली तेवढ्यांनी दोन्ही हात वर करा. आवडली साहेब, सगळ्यांना आवडली ती जी कणखर भूमिका. आणि तुम्ही जे म्हणले ना मी कुणालाच सोडणार नाही, त्याच्यावरती सगळ्या जनतेचा विश्वास आहे.
Zee 24 Taas.